जय शिवराय. रावजीबुवा कलाक्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक मित्रमंडळ देवगाव मांजरे शिवजन्मोत्सव 2024 वर्ष आठवे. हा शिवजन्मोत्सव आपण गेले 8 वर्षापासून यशस्वीरित्या पूर्ण करतोय. शिवजन्मोत्सव हा आम्ही देवगावकर परिवार याच्यावरती हा शिवजन्मोत्सव आपण गेल्या 8 वर्षापासून करतोय. 8 वर्षामध्ये आपण विविध शैक्षणिक सामाजिक कार्य करतोय. आजचं जे शेड्यूल आहे 2024चं, हे असं शेड्यूल आहे की आज 18 तारखेला आपण वृक्षारोपण केलेलं आहे, त्याच्यानंतर आपण ग्रामस्वच्छता केलेली आहे. त्याच्यानंतर उद्याचं जे शेड्यूल आहे सकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये आपण पालखी सोहळा करतोय. त्याच्यानंतर दुपारनंतर रांगोळी स्पर्धा आहेत. जे काही गावातील आपले विद्यार्थी आहेत त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आपण रांगोळी स्पर्धा आयोजित करतोय. त्याच्यानंतर संध्याकाळचं शेड्यूल जे आहे, जे काही आपल्या गावातील शैक्षणिक विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण त्यांच्या कलांना वाव मिळावा यासाठी आपण त्यांच्या सांस्कृतिक स्पर्धा घेतोय, डान्सचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर हे 19 तारखेचं शेड्यूल पूर्ण झालं. त्याच्यानंतर 20 तारखेला आपण कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये 19 तारखेचं जे कीर्तन आहे ते आजबे महाराज म्हणून आहेत, विनोदाचार्य आहेत पंढरपूरचे, त्यांचं कीर्तन आहे. त्याच्यानंतर 21 तारखेला आपण भारुडाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जुगलबंदी भारुडाचा कार्यक्रम आहे. तर तो भारुडाचा कार्यक्रम बिदरचे महाराज आहेत त्यांचा हा भारुडाचा कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यानंतर एक 22 तारखेचं शेड्यूल जे आहे ते 22 तारखेचं शेड्यूल आपले शिवचरित्रकार गजानन महाराज वावळ यांचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर जो 22 तारखेचा जो शेड्यूल आहे त्या 22 तारखेच्या शेड्यूलमध्ये आपण जे 19 तारखेला जे मुलांच्या डान्स स्पर्धा घेतलेल्या आहेत तर त्यांचा आपण बक्षीस वितरण सोहळा पण त्या त्या कार्यक्रमामध्ये करणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला बार्शी ग्रामीणचे जे PI साहेब आहेत, जगदाळे साहेब आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर जो 23 तारखेचा कार्यक्रम आहे तो 23 तारखेला आपण रक्तदानाचा शिबिराचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. का तर ब्लड देणं हे गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपण तो ब्लड डोनेटचा एक कॅम्प ठेवतोय. आणि 23 तारखेला पूर्ण गावामध्ये आपण शिवभोजनचा कार्यक्रम करतोय आणि हा कार्यक्रमाची आपण 23 तारखेला सांगता करतोय. का तर आपल्या कार्यक्रमामध्ये आपण मिरवणूक वगैरे हे काही कन्सेप्ट करत नाही. का तर हा जो शिवजन्मोत्सव आहे हा आपण 8 वर्षापूर्वी अशा रीतीने काढला होता की देवगावात एक जयंती व्हावी, हा शिवजन्मोत्सवाचा मेन मानस आहे आणि पूर्ण देवगाव एकत्र यावं अशा पद्धतीनं हा शिवजन्मोत्सव आपण 8 वर्ष झालं यशस्वीरित्या पूर्ण करतोय. हे 8 वर्ष आपलं पूर्ण झालेलं आहे आणि जे काही गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल रावजीबुवा कला क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक मित्रमंडळ पूर्ण देवगावकरांचे आभारी आहे. आणि मी पुन्हा जीबुवा कला क्रीडा मित्र सांस्कृतिक शैक्षणिक मित्रमंडळ जे आपले मनोजदादा जरांगे पाटील आहेत, जे गेल्या दिवसापासून झगडत आहेत मराठा आरक्षणासाठी, तर आमची प्रामुख्याने इच्छा आहे जरांगे पाटील दादा साहेबांनी जर बघितलं तर जवळपास 8 दिवस झालं ना अन्न ना पाणी याच्यावरती त्यांनी उपोषण केलेलं आहे. तर महाराष्ट्र शासनाने जरांगे दादांची दखल घ्यावी, का त्यांची प्रकृती खूप खालावत चाललेली आहे, त्यांची काळजी पूर्ण महाराष्ट्राला आहे. विदिन आपल्या देवगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपण त्यांना जाहीर पाठिंबा देतोय. रावजीबुवा मित्रमंडळाला पण त्यांची खूप काळजी आहे.
तरी महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो आमच्या देवगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि रावजीबुवा मित्रमंडळाच्या वतीनं. तसेच आपल्या बार्शी तालुक्यामध्ये आनंद काशीद सरांनी पण जवळपास दादांनी उपोषण धरल्यापासून त्यांनी पण न अन्न ना पाणी त्या तत्वावरती 8 दिवस झाले बार्शी तहसील समोर उपोषण धरलेलं आहे. तर त्यांचीही महाराष्ट्र शासनाने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर जे काय आमचं मराठा बांधव समाज आहे त्यांना तातडीनं आरक्षण द्यावं आणि दादांची लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने त्यांनी उपोषणातून सुटका करावी. आम्ही देवगावकर परिवार आम्ही दादांच्या सोबत आहेत, सदैव सोबत आहेत, पाठीमागं पण होतो आणि इथूनही पुढं आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या उपोषणाला आम्ही समर्थन करतो. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, जय शिवराय.
जय शिवराय.